भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार, मी Swami शिवभक्त. आपल्या जीवनात शांती, यश आणि सकारात्मकता हवी आहे. मग तुमच्यासाठी जप मंत्रसिद्धी हा सर्वात शक्तिशाली मार्ग आहे. अनेकांना वाटतं की जप करणं खूप कठीण आहे किंवा त्याचे नियम खूप जटिल आहेत, पण आज मी तुम्हाला जप करण्याची अतिशय सोपी, थेट आणि त्वरित परिणाम देणारी अशी पद्धत सांगणार आहे, जी तुम्हाला आजपासूनच लगेच सुरू करता येईल आणि तुम्हाला पहिल्या दिवसापासून फरक जाणवेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला जप करतानाची सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा जप खऱ्या अर्थाने सिद्ध होतो. चला तर मग सुरुवात करूया. वन. पूर्वतयारी, यशाची गुरुकिल्ली. आसन, वेळ, दिशा. कोणत्याही शुभ कार्यासाठी तयारी लागते. जपासाठी देखील काही मूलभूत तयारी आवश्यक आहे. एक. शुद्धी, पवित्रता. जप करण्यापूर्वी स्नान करणे सर्वोत्तम. जर शक्य नसेल तर किमान हातपाय आणि तोंड धुवा. स्वच्छ साधे कपडे घाला. दोन. आसन, बसण्याची जागा. जप नेहमी कुठल्यातरी आसनावर, कांबळे, लोकरीचे आसन, चटई बसून करावा. जमीन किंवा फरशीवर बसू नका. आसनामुळे तुमची ऊर्जा जमिनीत शोषली जात नाही. तीन. वेळ आणि दिशा. वेळ, टायमिंग. ब्रह्ममुहूर्त सकाळ चार ते सहा किंवा संध्याकाळ सूर्यास्ताची वेळ ही सर्वोत्तम वेळ आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार एक निश्चित वेळ निवडा आणि ती दररोज पाळा. वेळेत बदल करू नका. दिशा, डायरेक्शन. सकाळी जप करताना पूर्वेकडे आणि सायंकाळी पश्चिमेकडे तोंड करून बसावे. फोर. मंत्राची निवड. तुमचा गुरुमंत्र, इष्टदेवतेचा मंत्र. उदाहरण ओम नमः शिवाय, श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा बीज मंत्र निवडा. एकावेळी एकाच मंत्रावर लक्ष केंद्रित करा. वारंवार मंत्र बदलू नका. दोन. जप करण्याची अचूक कृती. माळ, मुद्रा, जपसंख्या. आता आपण प्रत्यक्ष जपाच्या कृतीकडे वळूया. एक. माळ आणि मुद्रा. जपमाळ, तुळस, रुद्राक्ष किंवा चंदनाची एकशे आठ मण्यांची माळ वापरावी. माळ नेहमी उजव्या हातात धरावी. मुद्रा. माळेचे मणी मध्यमा बोटाच्या मधल्या पेरावर ठेवून अंगठ्याने ओढावेत. तर्जनी या जपाला स्पर्श करणार नाही याची काळजी घ्या. अंगुष्ठ मध्यमा ही मुद्रा सर्व सिद्धी देणारी मानली जाते. मेरुमणी. माळेतला सर्वांत मोठा मणी म्हणजेच मेरुमणी होय. एका माळेचा जप पूर्ण झाल्यावर हा मेरुमणी ओलांडू नये. माळ उलट करून पुन्हा मेरूकडे यावे. दोन. जपसंख्या. शक्य असल्यास दररोज किमान एक माळ एकशे आठ वेळा जप करा. महत्वाचे, तुम्ही किती माळा करता यापेक्षा तुम्ही तो जप किती एकाग्रतेने करता हे महत्वाचे आहे. थ्री. जपाचे प्रकार. वाचिक जप, मोठ्याने स्पष्ट उच्चार करून. उपांशु जप, ओठ हलवून पण आवाज न करता. मानसिक जप, मनातल्या मनात. सुरुवातीला वाचिक जप करा, ज्यामुळे तुमचे मन स्थिर होईल. मग हळूहळू मानसिक जपाकडे वळा. मानसिक जप हा सर्वोत्तम मानला जातो.
थ्री. एकाग्रता, जपाचे प्राणतत्व. ध्यान, संकल्प, उच्चार. मित्रांनो, एकाग्रता ही जपाची शक्ती आहे. एक. संकल्प. जपाला सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करा. म्हणजे तुम्ही हा जप कशासाठी करत आहात हे आपल्या इष्टदेवतेला सांगा. उदाहरण संकल्प: मी माझ्या चित्तशुद्धीसाठी आणि शांततेसाठी आज मंत्राचे नावच्या एकशे आठ वेळा जपाचा संकल्प करत आहे. संकल्पाशिवाय केलेला जप निष्फळ ठरतो असे शास्त्रात सांगितले आहे. दोन. उच्चाराची शुद्धता. मंत्राचा उच्चार शांतपणे आणि स्पष्ट असावा. घाईघाईत किंवा चुकीच्या उच्चारणे जप करू नका. शब्दांची शक्ती त्यांच्या शुद्ध उच्चारात असते. तीन. ध्यान. जप करताना आपले मन भटकू देऊ नका. आपले लक्ष एकतर देवाच्या प्रतिमेवर, मूर्तीवर किंवा तुमच्या श्वासावर केंद्रित करा. प्रत्येक मंत्राच्या उच्चारासोबत तुमच्या इष्टदेवतेचे रूप तुमच्या मनात आणा. टीप: माळेवर जप करताना जपमाळ नेहमी झाकलेली असावी, गोमुखी कापडात आणि नाभीच्या वर व नाकाच्या खाली छातीजवळ धरावी. चार. मंत्रसिद्धीचा तो महत्त्वाचा नियम. सिद्धीचा मूळ आधार. आता वेळ आहे त्या सर्वात महत्त्वाच्या नियमाची, जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला होता. हा नियम तुमच्या जपाला त्वरित सिद्धीकडे घेऊन जाईल. तो नियम आहे भाव आणि श्रद्धा. जप नुसते ओठांनी करू नका, तर हृदयाने करा. मंत्रावर पूर्ण श्रद्धा ठेवा. तुम्ही उच्चारत असलेला प्रत्येक शब्द तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देत आहे, तुमच्या जीवनातील अडथळे दूर करत आहे आणि तुम्हाला तुमच्या देवतेच्या जवळ नेत आहे असा भाव ठेवा. जप एक कर्म म्हणून न करता भक्तीचे साधन म्हणून करा. जेव्हा तुम्ही शंभर टक्के श्रद्धेने, शुद्ध भावनेने आणि एकाग्रतेने जप करता, तेव्हा तुमचा जप पहिल्या दिवसापासून सिद्धीकडे प्रवास सुरू करतो. पाच. समाप्ती आणि निष्कर्ष. जप करणे म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ते स्वतःला सुधारण्याचे एक विज्ञान आहे. लगेच कृती करा. आजपासूनच एक निश्चित वेळ निवडा, एकाच मंत्रावर लक्ष केंद्रित करा आणि पूर्ण श्रद्धेने जप सुरू करा. मला खात्री आहे, तुम्ही जर या पद्धतीचे पालन केले तर तुम्हाला तुमच्या जीवनात अभिनव शांती आणि सकारात्मक बदल जाणवतील. तुम्ही कोणता मंत्र जपता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.